नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आवक जरा जेमतेम आहे. ऑरेंज गोंडा 20 रुपयापर्यंत खपतोय. पिवळा गोंडा 20 रुपये प्लस मायनस आहे. अष्टर टॉप क्वालिटी 100 प्लस मायनस आहे. पिवळी शेवंती जर चांगली असेल तर 100 रुपयापर्यंत आहे, कमी असेल तर 50-60 रुपये क्वालिटीची खपती आहे. सेंट 40-50. कबूतरचा बाजार जरा प्लस आहे. एकंदरीत थंडीचं प्रमाण वाढल्यामुळे येत्या पुढील 2-3 दिवसात माल कमी पडण्याची शक्यता आहे. आपला शेतीमाल जर आपण तोडला तर नंतर येणारा माल 100% घटेल, कारण इथं सर्वच तरकारी माल थंडीमुळे घटलेला आहे. त्याचप्रमाणे फुलाची सुद्धा आवक पुढील 2-4 दिवसामध्ये कमी होण्याची शक्यता आहे आणि त्याचा परिणाम बाजारभावावरती राहील. तरी 2 तारखेला मार्गशीर्ष महिना चालू होत आहे. त्यानंतर त्याच्या अगोदर बाजार 100% वाढतील याची शेतकऱ्यांनी खबरदारी घ्यावी आणि त्याप्रमाणे आपलं माल तोडण्याचे नियोजन करावे. साधारण पुढील 2 महिने बाजारात चालण्याची शक्यता जेमतेम राहील. त्यानंतर साधारण एप्रिलनंतर बाजारात वाढण्याची शक्यता आहे. त्याप्रमाणे नवीन लागणीचे नियोजन असावे.